आता मग काय, आता जात नाही का मग तुम्ही ऑफिसला? आता नको जा आजच्या दिवस. आता आता इकडलं सगळं सामान सुमान आपल्याला शिफ्ट करायला लागेल ना तिकडे, तर तुमची मदत तर लागेलच मला. तर आजच्या दिवस आता तुम्ही फोन लावून द्या तिथे तुमच्या ऑफिसमध्ये आणि सुट्टी घेऊन घ्या.
हो धनश्री, तसंच करतो. अर्ध्या पूर्ण दिवसाची तर सुट्टी नाही लागत म्हणा, बातच होती ते आपलं सामान सुमान शिफ्ट करून. आणि या दोन चार वाकरी आहे, जास्त काही वाकरी नाही, वाकरी धुवून टाकू आणि इथंच वाढू टाकून देऊ. आणि मग लागून तर बेबी त्या नेऊन देते शांता काकूच्या घरी, आणि शांता काकूचा सिलेंडर घेऊन जातो आणि मग अर्ध्या दिवसात चालला जातो मग ड्युटीवर.
हो एवढे नाही काही आपलं सामान थोडंसं तर लवकर होते. आपण धनंजयजी फायद्याचं ठरलं पण नाही. <laughs> तुम्ही जाऊन बोलले ना पार्टीमध्ये तर फायद्याचं ठरलं. आईला आईला मतलब म्हणजे आईला आला जी चेव आला आईला नाही तुम्ही बोलले तर, नाही बोलले असते तर जसं तसंच राहिलं असतं.
हो मी बोललो आणि मग अजून सगळ्या बायांनी समजावलं सगळे ना, आईले कसं असं असं अकड सोडून दे, राग सोडून दे, असं तसं समजावलं असं ना, त्या त्याच्या हिशोबानं त्याच्या भाषेत समजावलं तर आई समजले. आता तू धनश्री, आता आईचा राग शांत झाला, आता जमतेम, आता गलती झाली नाही पाहिजे. आता तुला बजावून सांगतो धनश्री, आता गलती झाली नाही पाहिजे. हं, बरोबर सांभाळून राह आता. हं
राहते आता मी बरोबर सांभाळूनच राहते आणि जसे डॉक्टर सांगतात डॉक्टरच्या सल्ल्याने मी राहते. आता एक महिन्यानंतर बोलावलं डॉक्टरांनी तर जाऊ, प्रत्येक महिन्याला तपासणी करायची आणि जी मेडिसिन दिली ते खायची आणि घरचं खाणं पिणं बस. मी बरोबर करते, मी बरोबर करते. चला आता अगोदर आपण काय करू, अगोदर धनंजयजी आपण अगोदर तुम्ही असं करा, तुम्ही अगोदर सिलेंडर उचला आणि शांता काकूच्या घरी नेऊन द्या सिलेंडर. तोपर्यंत मी वाकरी भिजून ठेवते आणि थोडं करते घासघूस, मग तुम्ही आले म्हणजे मग पिळू वगैरे लाग जा.
हो हो बरोबर आहे. तू ते वाकरी घेऊन ये ना, हळूहळू पाय, एक एक वाकर बरोबर भिजून टाक आणि मी सिलेंडर घेऊन शांता काकूच्या घरी जातो.
बरं झालं आपण नवीन सिलेंडर नाही घेतला, नाही नाहीतर पडून राहिला असता तसाच. सिगरेट घेतली ना शांता काकूचा सिलेंडर आपल्याला चालला आतापर्यंत नाही का?
हो ना, दिला ना पण शांता काकून ते नाही एका सिलेंडरवर भागवलं, आपल्याला एक सिलेंडर दिला. तेवढं तर मोठं मन केलं, वाकरी बी दिली, अजून काही मदत बेबी आत्यानं केली. हा केली ना, सगळ्यांनी मदत केली. चल मी सिलेंडर नेऊन देतो पटकन आता शांता काकूच्या घरी.
हो द्या नेऊन. हा एकटीच आली तू इंदिरा? काऊन धनश्री धनंजय त्याला संग घेऊन येते ना? हा बरोबर आहे. तरी मी तुले इथून घरूनच सांगितली जास्त काही बोलू नको, चुपचाप त्याला घरी घेऊन ये जा. हा बोलले का तिथे जाऊन काय काय अजून कर केली काय अजून कर कर धनंजयच्या सोबत? हं कर कर करायला गेली होती का त्याला आणायला गेली होती? त्याला घरी आणायला गेली होती? मी तर मीच जावायला पाहिजे होती त्याला घरी आणायला, तुला तर मी बेफालतूच पाठवली. काय माय तो बी कशी माय आहे हा, लेकीलेच मी का दोषी समजतं? मी काय हमेशा दोषी राहतो काय? येतात ना ते आता त्याला सामान सुमान काही शांताबाईच्या घरचं आहे, बेबीबाईच्या घरचं आहे, बेबीबाईले ते काय म्हणते आपलं हिशोब द्यावा लागन, ते सगळं निपटून येतो म्हणते. काय काय संग काय उचलून आणू का दोन खांद्यावर दोघाले? रामा ले आपल्या हनुमानवानी.
असं काय काही येतं म्हणतात मग ते काही येतील आता, येतील ते आता. आता सगळं इकडे तिकडे जैले जैले त्याले मदत केली त्याचं पोचून दिली ना आता. आणि येतील एक दोन घंट्याने येतील. तर माय ते आले म्हणजे धनश्री आले म्हणजे तिले आरती गिरती कुकू बिकू लावून घेजो, घरात घेऊन घेजो. मी चालली आता ठेल्यावर. हा तर तू थांब ना ते येत वरी, आताच कायले जाता आता ठेल्यावर? तू आहे ते सुन, तोय होय, तू बी तर नाच सुन होय. हा तू आणि मी काय वेगळी वेगळी आहो काय? मी तर तू याच अंश आहे. तू करून घेतो ते सगळं, येऊन राहिली ते. मी तिकडून आल्यावर बोलन मग तिच्या संग आणि धनंजय संग मी. मी आता जाऊ दे मुली, आता मी चालली आता ठेल्यावर. बरं बाप्पा जाय, मी करून घेईन.
जावाच लागते मग नाही?
हो जावं लागते ना आता. इंदिराबाई म्हणते आता कालचा एक दिवस पडला का आजचा दिवस पाडू काय म्हणते, काही लग्न आहे काय म्हणते, धनंजयचा आता दिवस पाडू म्हणते. तर गेले त्या आणायला गेले, धनश्रीले धनंजयला आणायला गेले त्या. आणून आणतो म्हणे, घरी राहायचे ते, चल म्हणे आपण चालू जाऊ म्हणे ठेल्यावर, आपला काय दिवस पाडू म्हणे अशा म्हणे. तर निघा तुम्ही आता, आम्ही जातो मग आम्ही दोघे जणी.
मग फालतूच थांबलो मी, म्हटलं आता ठेल्यावर नाही जात तर दिवाळीची खरेदीच करून घेऊन येऊ म्हटलं, तर फालतूच झालं माझ्या थांबणं. बरं चाललो मी आता पटकन. मग दिवाळीची खरेदी करायला काही चालतं तर मग एक दिवस काढा खरेदीसाठी, मनूसाठी फटाके कपडे घ्यावा लागेल ना.
हो ना, आता म्हणा लागून पहिले का एक दिवस खरेदीसाठी पाहिजे म्हणून, तर बाई बी काही खरेदी बिरेदी करते ना, तर आपण बी करून घेऊ मग तेव्हा. म्हणून आता 2-3 दिवस जाऊ दे आता रविवारपर्यंत, मग म्हणून मी पाहिजे.
रविवारपर्यंत? सोमवारपासून दिवाळी सुरू होते ना. हा तर काही घेता मग शनिवारी की पाय?
हो म्हणून मी पाहिले, म्हणून मी बाई बी तर खरेदी करणार म्हणून मी पाहिजे. जा तुम्ही आता, उशीर झाला तुम्हाला इकडं, जा पटकन आता, आम्ही जातो आता.
शेवटी झालंच मग इंदिराबाईच्या मनाचं नाही?
हो, आणि कधी ना कधी तर हे होणारच होतं, किती दिवस तसेच राहते ते. हा कधी ना कधी तर एक लेकरू नाही काही तर नाही 2-3 तर एक तर पाहिजेच. कधी ना कधी तर होणारच होतं. पण इंदिराबाई आपली सगळे पाव पाव झुरे आणि काय करे, आता त्याच्या मतानं त्याला जेव्हा पाहिजे होतं तेव्हा त्यानं करा झालं त्याले. आता झालं असं मन, आता तिले बी धनश्रीले इकडे तिकडे यायचं कधी कार्यक्रम आहे म्हणते, तर साड्या साड्या लेकरं दिसते, तिले वाटलं सांग हो बरोबर आहे, आता करून घ्याव एक. आता होते बापा, आता आता जमलं, आता आता इंदिराबाई खुश झाली, सगळं चांगलं झालं. नाही तर नाराज नाराजच आहे बापा इंदिराबाई, नाराज नाराजच राहील. लेकरं पाहिले का मोठी खुश होय इंदिराबाई, मोठी खुश होय लेकरं पाहिले का. आता येते इंदिराबाईच्या घरी ती लहानसं बाळ मस्त.
चांगलं झालं बुवा, चांगलं झालं. आता इंदिराबाई बी आजी होईन आता, चांगला.
चल रमा, बांधला काय डबा? ते पळाले इंदिराबाई. हो इंदिराबाई झालं, चला दरवाजा लावतो आणि येतो, डबा बिबा बांधला.
चाल मी चाललो.
हे वरचा वरचा धुमसा धामसा कचरा काढून घेतो, तेवढंच आईले हलकं जाईन. किती जायका लागल्या बापा बापा, बातच जायका लागते. आईनं तरी आताच तर सफाई केली होती गड्या, तरी बातच जायका लागल्या. हे धुवा गिवा होते का नाही स्वयंपाकाचा त्याच्या यानं होय. मग लागत आई भांडे कुंडे घासून घेते, मग मी पुसून घेईन. म्हणजे पाण्यात हात टाकायचं काम नाही, पाण्याचं काम जास्त नाही. हे धुमसा धामसाचं हे केलं तर काही फरक नाही पडत, पाण्याचं नाही केलं पाहिजे काम.
बापा माय गौरी काऊन तिथे चढली त्या टेबलावर? पूर्ण टेबलाच्या भोवताल भांडे ठेवून दिली आणि तिथे चढली आणि तिथे झाडू मारून राहिली. उतर खाली, उतर खाली. हा, कोण सांगितलं तुले? तुले कोण सांगितलं करायचं? हो गौरी, हा भांड्यावर पाय घे पडन तर पडशील खाली बापा, आणशीन आफत. लेकरू लहान आहे, उतर खाली. तुले कोण सांगितलं तिथे चढाले? आई मी हे धुमसा धामसा काढून देतो ना, कचरा काढी. पहा बरं इथं किती जायला लागल्या. तरी तर तुम्ही आताच सफाई केली होती, तरी जायला लागल्या. हे वरचे भांडे होय लागन तर तुम्ही मग भांडे मी पुसून टाकन, मग भांडे आणि लावून देईन भांडे. हे मी झाडू तर लावून राहिली, मी झाडू लावते मला. नाही नाही, उतर खाली उतर, तुला करायची गरज नाही, मी करतो करतो, मी सगळं करतो, धुमसा धामसा काढतो मी. आता घरीच आहो, आता काही मला वावरात जावा नाही लागत. आता मी सांगितलं तुझ्या बाबाले का आता म्हटलं मी आता घरचे कामं करतो म्हटलं, तर उतर खाली आता, राहू दे तू बाबूले पाय, तू त्याला पाय पहिले तू, ते मी करतो ते. आई एकट्या एकट्या किती करान तुम्ही, एकट्या एकट्या किती करान तुम्ही? थोडंसं आता हातभार मला लावू द्या. नाही काय तर हे धुमसा धामसाच काढतो मी, तेवढंच तुम्हाला हलकं जाईल. धुमसा धामसा काढतो हे ना पूर्ण हे पुसून काढतो. हा लागन तर भांडे तुम्ही घासून द्या पुरे, मग मी पुसपास करून लावून देईन भांडे, तेवढंच तुम्हाला हलकं. तुम्हाला अजून बाहेरच्या भिंती बी सारवा लागन, किती करा नाही तुम्हीच बिमार पडून जाल. मग धीरे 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 मी करू लागतो. नाही नाही नको करू लागू बापा, कायले करू लागतं, राहू दे. 2च महिन्याचं लेकरू आहे, डिलिव्हरीले 2च महिने झाले, भेटते, आराम करून घे, पुढच्या वर्षी करजो. राहू दे, उतर, नको करू लागू. एवढा झाडू लावून घेतोय मग उतरतो. हा आता चढली तर तेवढं झाडून घे आणि उतर, तू नको काम करू. मी सांगले का तुले? म्या म्हटलं का तुले गौरी हे कर ते कर म्हणून? म्या म्हटलं का तुले? मी तर तुले काम नाही सांगून राहिले. मी बारशातलं बी काम सांगितलं का तुले नाही एक बी? हा नाही आई, तुम्ही सांगितलं नाही, पण तरी तुम्ही नाही सांगितलं म्हणून काय मी काय बसूनच राहू का आता? 2 महिने झाले ना, कोणी कोणी बाई आता एका महिन्यापासून सारेच काम करते ना आई. आता तुम्ही हा म्हणून तुम्ही नाही राहिले असते तर मलाच करायला लागत होतं ना, तर करू द्या मला, काही फरक नाही पडत, करतो मी. आणि बाबूले झोपून दिलं मी, तेल लावून झोपला तो मस्त, आता तो काही उठत नाही 2 घंटे, करतो मी. करतो कर बापा, मग तेवढंच कर. आणि ते भांडे मी घासून घेईन, पाण्यातले काम नको करू तू, इकडचे थोडे थोडे केले तर चालते. हो हो आई, तसंच तसंच म्हणतो मी, मी पाण्यातले काम नाही करत जास्त, हे धुमसा धामसा हे ते हे तर करूच शकतो मी. कर कर, जास्त नको करू थकेतवरी, तेवढं धाड आणि आराम कर. हो आई ठीक आहे.
शांता काकू, शांता काकू.
अमाय धनंजय कायले बोलावते कडे. हो आले आले. ऐकले आईनं, आईनं आमच्या दोघीच्या गोष्टी, माईच्या आणि माझ्या गोष्टी नक्की ऐकल्या आईनं. तरी तर आई म्हणून अशा बोलल्या, मी सांगतो का म्हणते तुझे काम करायला नको करू, काम नको करू, काम नको करू. ऐकलं आईनं, नक्की ऐकलं आईनं, म्हणून तर आई अशी बोलल्या. आता मी एवढं राहतो आणि बोलतो आईसोबत. आई बोलल्या नाही मले त्याच्याबद्दल मनात ठेवलं आईनं, आणि मनात ठेवलेल्या गोष्टी समोर चालून धमाका होऊन निघते. त्याच्यापेक्षा मी हातात धमाका करून देतो, समोर धमाका झाल्यापेक्षा आताच मी फुसकीच धमाका करून देतो.
धनंजय सिलेंडर काऊन काऊन सिलेंडर आणून दिलं? घेतलं का तुला नवीन कनेक्शन आलं काय?
नाही काकू, आता काल एवढं झालं, तुम्ही आईले समजावलं तर आई आली होती ना घरी आता, तर आम्हाला बोलावलं घरी, तर चाललो आता आम्ही घरी. तर म्हणून म्हटलं आता तुमचा सिलेंडर तुम्हाला देऊन देतो, राहिल्या तुमच्या वाकरी, तुमच्या वाकरी आता धनश्री मी दोघं जण आम्ही धुवून घेतो आणि मग वाळून मोडून मग बेबी आता तुमच्या घरी तुम्हाला तुमच्या वाकरी आणून देईन.
असं आलती काय आज आता? हा चांगलं चांगली बोलली मग धनश्री सोबत, धनश्री बोलली चांगली, माफी गिफी मागितली?
हो काकू, आई बी आता चांगली बोलली, धनश्री बी चांगली बोलली, धनश्रीने माफी मागितली आणि बस आई म्हणे आता येऊन जा म्हणे आपल्या घरी गावाले, तर आम्ही चाललो आता.
चांगलं झालं आता धनश्रीले समजव आता, चांगली राय म्हणा आता, आणि इंदिराच्या मनाची राय म्हणा, इंदिरा म्हणन तसं कर म्हणा, काही एवढी तरात देत नाही ते, हं? एवढी तरात देत नाही ते, फक्त ते नातवासाठीच करे तशी, बाकी तरास तर तिचा काही आहे नाही धनश्रीले नाही.
हो काकू, काही त्रास नाही माझ्या आईचा धनश्रीले, ते धनश्रीची चुकी होती म्हणून आई तशी वागली धनश्री सोबत, नाही तर तशी आई धनश्री सोबत अशी हे कोडी ते कोडी कधीच नाही वागली.
हो ना, समजदार आहे ना तशी इंदिरा, मी ओळखतो ना तिले, आम्ही समजावलंच तिले त्या काल मग घेऊन ये असं तसं, तर हो म्हणे जाईन म्हणे उद्या सकाळी. आलती काय? बरं ठीक आहे. तर तो सिलेंडर आण ना मग अंदर, आता मागून उचलणं नाही होणार, खाली आहे का भरला आहे?
अर्धा भरला आहे काकू.
चालन आण आण, अर्धा भरला आहे ना, मला अर्धा महिना चालते आण.
हो काकू, लागन तर अर्ध्या सिलेंडरचे मी पैसे देऊन देतो तुम्हाला.
अरे नाही नाही, आहे धनंजय, गावातल्या गावात पैशाची गोष्ट करतो, पैसे गिसे नाही पाहिजे. आता तूनच वापरला ना, आता इंदिराचं पोरग काय ना माझ्या पोरग काय, तूनच वापरला, कोण दुसऱ्यानं तर वापरला नाही. आण पैसे गिसे नको, पैशाची गोष्ट नको करू, आण दे सिलेंडरचं, आण ठेव अंदर ठेव.
हो काकू, आणि आता तुमच्या वाकरी धुवून घेतो आणि तुम्हाला वापस देऊन देतो.
नाही नाही, आता तिला वाकरी नको धुवायला लावून धनंजय, समजत नाही तुले, 3 महिने मोठं सांभाळून राहावं लागते, एवढ्या मोठ्या मोठ्या वाकरी धुवायला लावतं का तिले, उचलायला लावतं का? अजून काही झालं म्हणजे अजून? आता वाकरी धुवायला नको लावू तिले, आणि तशाच तशाच वाकरी आण, तशाही मा घरच्या आता दिवाळीच्या वाकरी सगळ्या धुवाच्याच आहे, मी वाकरीत वाकर धुवून घेतो.
तिला नाही उचलायला लावत काकू, मी उचलतो, फक्त ते ब्रश मारन, बाकी पिळणं पूर्ण वाळ टाकणं मीच करतो. आता बी म्हणे मी धुवून देतो म्हणे, पण आया काकू आम्ही वापरले आणि तुम्हाला कसं धुऊ देऊ, मी करतो मी.
हो? नाही नाही, तो बी नको धुवू, मी धुतो, मी धुतो, ठेवतो अंदर सिलेंडर, मी जातो घरी आणि वाकरी घेऊन येतो. आणि मला आज नेवाच्याच आहे मा वाकरी धुवाले, वाकरीत वाकरी घेऊन जातो. आहेच किती, 2-3?
काकू मी धुवून घेईन म्हणतो तर गेले बी पटकनच.
नाही, तो सिलेंडर अंदर ठेवून दे, मी वाकरी घेऊन येतो, ठेवून दे अंदर.
बरं ठीक आहे, काकू बी ऐकत नाही, बोलल्या ना सडकून निघून चालले गेले.
वाकरी व गंगा वाकरी धुवाले चालतं काय? त्यावाले आपल्या वाहत्या पाण्यामध्ये मस्त धुऊ. 10-12 वाकरी आहे माया धुवाच्या. घरी तर पाणी जास्त लागन ना, टाइम बी लागन, मग तिथं मस्त वाहत्या पाण्यामध्ये खल्ल खल्ल धुवून घेणं होते वाकरी. हा चालतीन का हो गंगा?
हो माया बी वाकरी धुवाच्या आहे. म्या पुष्पानं जेवढ्या वापरल्या तेवढ्या तेवढ्या धुतल्या, बाकी धुवाच्या आहे माया बी वाकरी. तिथंच मग दोघीच जाऊ का तर मग, एवढे दूर दूर आहे ना ते.
काही एवढी दूर आहे का जाणं होते ना? किती मस्त वाहतं पाणी आहे, मस्त धुणं होते वाकरी तिथं.
शांताबाई आली हो. शांताबाई काय व काढली नाही का घराची साफसफाई? मग गौरीनं काढलं बापा भांडे कुंडे, आता ते धुमसा धामसा काढून राहिली. आता मी पाहतो पहिले वाकरी धुतो मी पुऱ्या मा घरच्या सगळ्या खटून वाकरी धुवाच्या आहे आज आता ह्या वेळेनं. आता आता पहिले मी वाकरी धुतो, मग भांडे कुंडे पाहतो, मग सारण सुरण पाहतो मी.
हो शांताबाई, आम्ही त्याच गोष्ट करून राहिलो वाकरीच्या. मले वाकरी धुवाची आहे, हे गंगाले धुवाचे आहे. तर शांताबाई घरी एवढं पाणी किती लागन घरी, आणि एवढ्या चांगल्या धुणंही होत नाही घरी. तर त्या आपल्या वाहत्या पाण्यामध्ये तिथं चालतं का वाकरी घेऊन धुवाले? हा
तिथं त्या वाईट्या पाण्यामध्ये? हो मी तोच विचार करून राहिली होती का नदीवरच जावा मस्त घेऊन ना. हा चार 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 पाच पाच वाकरी नेल्या तर धुवून आणणं होते आणि वाहून जाते मग. आता ऊनही तपून राहिली मस्त, घरी नाही होत एवढं. हो शांताबाई चाल तिथूनच वाकरी धुवून घेऊन येऊ मस्त. हा चांगल्या वाहत्या पाण्यामध्ये खलखल होते धुणं मस्त. हो हो ठीक आहे ठीक आहे जाऊ. आता मला धनश्रीच्या घरून वाकरी घेऊन येतो मी. मी दिल त्याने त्याला वापराले अलग निघाल तेव्हा, तर त्या वाकरी घेऊन येतो, त्या वाकरी मा घरच्या वाकरी. चला तिथंच जाऊ धुवाले मस्त.
बोलावलं काय तर इंदिरानं बोलावलं वाटतं त्याला नाही? तर वाकरी धुवून नाही देवायला पाहिजे तिनं. मग धनश्रीने वापरल्या तर तिनं धुवून देवायला पाहिजे ना तुया तुले. तू काय जाता आणाले, तू काय धुतो त्याच्या वापरलेल्या वाकरी? हा
हो गेलतीन ते बोलावले, आम्ही समजावलं तिले, तर गेलतीन ते घरी बोलावलं तिले सुनीले पोराले. आता तिनं घरी बोलावलं तर धनंजयनं मा सिलेंडर नेलं तर तोय वापस आणून दिला. आणि वाकरी म्हणे धुवून देतो म्हणे. मी म्हणलं राहू दे बापा, आताची ते गरोदर आहे कायले तिले वाकरी धुवायला लावतं, मी धुवून घेईन म्हटलं. तर मी वाकरी आणायला चालली. एवढाही लाड व शांताबाई, एवढाही लाड नाही करा लागत. सगळे पोरगण सुन होय काय त्याच्या अंगाखालच्या वाकरी कायले धुतो तू? धुऊ दे तिले. काही गरोदर राहिले म्हणजे काय कामं नाही करत का बाय? आपण नाही केले का? हा आपण केलेच ना, पहिल्या महिन्यापासूनच कामं केले ना. कोणता आपण पडन पडन करून राहिलो? करू दे धुऊ दे, काय नाही तू धुवायला जात तिच्या वाकरीचं. बरीच आहे हो शांताबाई.
हो ना शांताबाई, काय कोणत्या तुझ्या कुडाची होय ते? तर तिच्या अंगाखालच्या त्याच्या अंगाखालच्या वाकरी धुतो तू. राहू दे, धुते त्याईले आणून देईन तुला आयत्या वाकरी.
माय सगळी नाही होय मा कुळाचीही नाही होय, पण कनी मानव होय. मी बी मानव, ते बी मानव. मानव धर्म पाडा लागते. त्याच इथेच रक्तमास, मायासून पोराचं इथेच रक्तमास, काय वेगळं आहे काय? हा मानव धर्म सगळ्यात श्रेष्ठ धर्म, समजली गंगा न मुन्नी? आता मी जातो वाकरी घेऊन येतो. आणि चला तिथं जाऊ वाकरी धुवून घेऊन येऊ मस्त. जाय बापा शांताबाई जाय घेऊन ये, आणि चल घेऊन येऊ वाकरी धुवून मस्त. लय लाड करते शांताबाई, एवढा लाड नाही करावं लोकायचा, डोक्यावर बसतेत मग लोक, तेच म्हणतात मग माया टाळकं माया टाळकं.
करू दे आपल्याला काय आहे. चल मी वाकरी काढतो, ये तू वाकरी काढतो या बी चल.
हा ये शांता ये. काढली का सोयाबीन?
गेले नाहीये तुमचे भाऊ गेले ना, आली मशीन वावरात, आज येऊन जाते घरी सोयाबीन. आता मी म्हटलं मले चाल म्हणे, मी म्हटलं आता मी घरचं काम करतो म्हटलं, आता आता मी काही येत नाही म्हटलं, कोणाला घेऊन जा म्हटलं. तर नेलं असं ते ना मग गावातून कोणाला नेलं तर.
असं असं नेलं असं मग कोणाले बी. बरं ठीक आहे. झाली मग साफसफाई तुई?
आता जेवण खाऊन केलं, आता म्हटलं लागतो कामाला येते, गौरी लागली कामाले, तिनं पुरे भांडे भुंडे काढले आणि धुमसा धामसा काढून राहिले. आई म्हणे मी धुमसा धामसाच काढतो म्हणे, पाण्यातले काम तुम्ही करा म्हणे. म्हणलं ठीक आहे बाई, जेवढं होते तेवढं कर, मी काही तुले काम सांगत नाही म्हटलं. नाही आई म्हणे मीच करतो म्हणे.
करू दे बिचारीले, जेवढं होते तेवढं करन ते. 2च महिने झाले डिलिव्हरीले. पाण्यात जास्त हात नको टाकू देऊ तिले, थंडीचे दिवस आहे, भेटते मग. हं?
नाही नाही बेबी बाई, मी मला समजते ना, मी का अडाणी आहो का? मी पाण्यात हात नाही टाकू देत तिले जास्त. ते धुमसा धामसा काढ तिच्याच मनानं करून राहिली ते, तर करू दिलं. नाही तर मी म्हणलं उतर उतर नको करू, तर तिच्याच मनानं लागली करायला. नाही आई म्हणे करतो मी, थोडासा तुम्हाला हात आसरा होईन म्हणे.
हा तशी समजदार आहे तू सून, करून घेते, तिले सांगा नाही लागत काम.
हो करून घेते, तिला काही नाही सांगा लागत. मी ते धनंजय आला सिलेंडर आणून दिला, वाकरी धुवून आणून देतो म्हणते. म्हटलं वाकरी पागल झाला का, वाकरी धुवून आणून देतो, तर म्हणून मी आले. आता वाकरी घेऊन जातो. आता धनश्री कुठे आवाज द्या बरं धनश्रीला.
अमाय मी म्हटले मी धुवून देतो म्हटलं तर नाही म्हणे, मी धुतो म्हणे तो म्हणे.
हो ना, आतापासून तिले आता जमते मग राहिलं ना, आता तिले वाकरी धुवायला लावते. आता त्या नाही नाही तू नको धुवू म्हटलं.
धनश्री भाऊ, अ धनश्री
जाऊ का मीच वर तर जातो आणि घेऊन येतो वाकरी. तिले काय तरच देता अजून, तिले काय आणायला लावता खाली वाकरी. आत्या काय म्हणता?
ये शांत काय म्हणते?
काय म्हणता शांत काकू? येई ना सिलेंडर आणून दिला, आणून दिला आताच घरी, आताच गेले सिलेंडर घेऊन. भेट नाही झाली का तुमची त्याची? हो आणून दिला त्यानं, घरी आणून दिला सिलेंडर. आणि ते वाकरी म्हणतो, वाकरी खाली टाकले असेल तर काढ बरं, आणि घेऊन जातो मी. वाकरी धुवायला चालली मी आता नदीवर, काही घेऊन जातो. काकू मी काढल्या वाकरी ना टपमध्ये काढल्या मी, आता इकडेच बाहेर त्या चौकडीत धुवून टाकतो. हे मी उचलणार नाही वजन, हेच उचलते मी, फक्त पाण्यात मुरू टाकतो आणि घासतो. तर मग सुकल्या म्हणजे मग हेच आणून देतील लागन तर संध्याकाळी. नाही नाही आण, आता मी चाललीच वाकरी घेऊन माझ्या घरच्या, त्या बी आणतो धुवून. कायले धुतो धुवून त्याले, कायले धुवायला लावतो वाकरी, त्याला नवऱ्याले वाकरी धुवायला लावतो काय? तू बरीच आहे हो धनश्री. मी त्याला नाही म्हटलं तुम्ही धुवाले, मी धुतो म्हणून, पण आत्या बी म्हणते वजन नको उचलू, तुम्ही बी म्हणता म्हणून ते म्हणे मी धुऊ लागतो म्हणून. नाही नाही नवऱ्याले काम नाही सांगा वाकरी गिकरी धुवाचं, त्याचं काम होय का? मी घेऊन जातो वाकरी, ठेवल्या ना तुला काढून टपात, मी घेऊन जातो.
नदीवर चालली का वाकरी घेऊन एकटीच?
नाही ते मुन्नी गंगा ह्या दोघी आहेत ना, आणि आम्ही नदीहून घेऊन येतो धुवून फटकन मस्त.
हो घेऊन ये, नदीवरून तो मस्त निघते वाकरी घरच्यापेक्षा.
चाल धनश्री, दे उचलून मला ते टप घेऊन जातो.
आत्या आत्या.
काय म्हणतो बाबू धनंजय?
आता म्हटलं हिशोब करून घेऊ म्हणतो. बेबी आत्या, राहिले आलो तेव्हापासून तर तुम्ही एक पैसा नाही घेतला. म्हणलं आता किती झाले, किती महिने राहिलो, काय कसं कसं, तर तो हिशोब करून घेऊ, मग तेवढे खट्टे देऊन देतो मी आता.
ओ भयाड झाला काय, मॅड झाला का तू? हा काही नाही पाहिजे मले. मी काय मालकीन होय का ह्या घराची? मले भाडं देतो तू? नाही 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 नाही, मीच तर या घरामध्ये भाडे करू आहे. कोणाचं घर? त्या देशमुखाचं घर होय म्हणते हे, माया थोडी होय. मले भाडं देतो तू? भाडं देवाचंच आहे तर जाय त्या देशमुखाले भाडं देवाले. कुठं गेला, मुंबईत गेला का दिल्लीत गेला तो तो. आम्ही राहून राहिली बापा, फोन केली होती येईन इंदिरानं आणि शांतानं. जेव्हा मी आली ह्या वाडा राहायचं होतं, फोन केलं होतं आम्ही त्याइले. ते म्हणे राहा म्हणे, तसंच राहा म्हणे, पैसे देवाची गरज नाही म्हणे, असं म्हणे तो देशमुख आहे म्हणे. मले कायले तू पैसे देतो? काही नाही काही नाही, पैसे वैसे नको देऊ. बरं ठीक आहे, आता जा मस्त गुन्ह्या गोविंदानं राहा, आनंदानं राहा, पैशाचं नको बोलू.
नाही आत्या, आता तुम्ही साफसफाई केली, जेव्हा तुम्ही राहिले आले तेव्हा बंद बंद वाडा होता, किती धूळ धाड कचरा काडी होतो, तुम्ही सगळं साफसूफ केलं, पाणी चालू केलं, तर मग आता समजा तुमचंच घर होय, तुम्हाला भाडं तर मी देतोच.
काय साफसफाई केल्यानं माया घर होईत काय? हा आता तो भाड्यानं जाशील तू राहिले कोणाच्या घरी, त्याच्या घराची साफसफाई करशील का? तो घर होईन का ते? राहीन तर त्याचंच ना, मालक तो जो आहे तोच राहते. साफसफाई केलं ना हो, झालं असं तर बस. धनंजय काय बाबू, राहू दे, नको देऊ पैसे घेशे.
आई कुठं गेल्या होत्या तुम्ही? धनंजय भाऊजीनं सिलेंडर आणून दिला? हो, माझ्या एक तास आणून दिलं. मी त्या संगच गोष्टी करतो तिथं वावत दिलं मला धनंजयनं. आता मी त्याच्याच घरी गेली होती, मी वाकरी आणाले. तो धुतो म्हणे वाकरी. आता म्हटलं धनश्री तिला आता गरोदर आहे तर तिला आतापासून वजन वजन उचला नाही लागत. म्हटलं तू कायले धुतो राहू दे. तर मी गेलती वाकरी आणाले, वाकरी घेऊन आली, ठेवली अंगणात. आता आपल्या घरच्या वाकरी 4-5 घेतो आणि नदीवर जातो धुवाले. नदीवर एकटाच का आई? एकटाच जाता का तुम्ही नदीवर? नदीवर नका जाऊ ना, घरीच धुवून टाका. एवढ्या मोठ्या वाकरी घरी होते काय हो गौरी? घरी किती पाणी लागन ना किती टाइम लागन. नदीवरून मी एकटी नाही जात, मुन्नी आहे, गंगा आहे, भात आम्ही नदीवरून 4-5 4-5 वाकरी धुवून आणतो आणि वर तर छतवर देतो टाकून, वाळू वाहून जाते. आणि स्वयंपाकघरातलं मी पूर्ण झाडून काढलं, पुरा कचरा साफ सूफ आणि कोरड्या कपड्यानं चांगलं पुसूनही काढलं. आता भांडेच घासायचे आहे फक्त. हो, ते कामाचं टेन्शन तू नको घेऊ, तू काहीच नको करू, मी सरळ करतो. आज आता वाकरी धुवून आणतो आणि उद्या ते भांड्या कुंड्याचं पाहतो. आई तुम्ही असं काऊन म्हणून राहिले का तुम्ही काहीच नको करू, तू काहीच नको करू, सगळं मी करतो. तू ते आई, माझी आई फक्त अशी म्हणत होती की जास्त पाण्यात नको राहायचो बा, अशी म्हणे. अशी नाही म्हणे का तू काम नको करू काहीच, अशी नाही म्हणे माझी आई. अशी म्हणे फक्त का जास्त पाण्याचे काम नको करजो म्हणे, जास्त पाण्यात हात नको टाकला राहायचो म्हणे दिवसभर म्हणे, अशी म्हणे माझी आई. तुझ्या आईच्या बद्दल मी काही बोलली काय हो गौरी? हा आता तुझ्या आईनं काळजीपोटी तुला सांगितलं असं तसं. आता मला इथं काळजी आहेच ना तुई, हा लेकराची. असं थोडी आहे का मला काही तुई लेकराची काही काळजीच नाहीये. मी तुला काय दिवसभर पाण्यातले काम सांगन काय? हं? नाही आई, आई अशी नाही म्हणे का तुम्ही मला काम सांगता म्हणे, तूच करता म्हणे काम म्हणे, मीच करतो ना. तर म्हणे जास्त नको करतो म्हणे, सांभाळून सांभाळून मदत करतो म्हणे, ह्या वर्षी नाही केलं तर काही नाही होत म्हणे, असं तसं म्हणे माझी आई. बाकी असं अशी नाही म्हणे माझी आई का त्यालेच करू देजो म्हणून. नाही हो गौरी, तू कायले टेन्शन घेत? मी कुठं अशी म्हणतो का तुझ्या आईनं वाईट सांगितलं तुले, बरोबरच सांगितलं. आता काळजी राहते, आता काळजी पोटी तुझ्या आईनं तुला सांगितलं, ठीक आहे ना? नाही पण आई तुम्ही गैरसमज नको करून घ्या ना, आईले वाईट नको म्हणा का आई वाईट आहे म्हणून. आईनं सहज असे बोलले, सहज बोलली आई, सहज सांगितलं मला. आता कोणी बी सहज असं सांगते, तसं सहज सांगितलं मला आईनं. पण आईच्या मनात असं असं काही वैर नव्हतं, काही तुमच्याबद्दल वाईट नव्हतं. हो गौरी, मला माहित आहे तू आई माबद्दल कायले वाईट हो, कायले त्याच्या मनात माबद्दल वैर राहीन वाईट राहीन, आणि माया मनात त्याच्याबद्दल काही वैर नाही काही वाईट नाही. तू नको टेन्शन घेऊ, तू फक्त लेकराचा काळजी घे आणि स्वतःची काळजी घे. मी चालली आता भाकरी धुवाले. हो ठीक आहे आई.